आपल्या भागातील व परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Vithai News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.
उजनी धरणाबद्दल अतिशय महत्त्वाची बातमी अशी आहे की घाटमाथा पुणे परिसरामध्ये आणि भीमा खोऱ्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे बंड गार्डनचा विसर्ग हा आज दिनांक पंचवीस जुलै गुरुवारी सकाळी दहा वाजता एक लाख पाच हजार पाचशे अडोतीस क्युसेस इतका झालेला आहे. खडकवासला धरणामधून पस्तीस हजार क्युसेक्सनं पाणी सोडलं जात आहे. त्याचबरोबर कासारसाईमधून पाणी सोडलं जात आहे. येत्या काळामध्ये मुळशी धरणातून सुद्धा पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू आहे. याचबरोबर पुणे शहरामध्ये मुसळधार पाऊस झालेला आहे. यामुळे बंड गार्डनचा विसर्ग एक लाख पाच हजार पाचशे अडोतीस क्युसेक्स इतका झालेला आहे आणि त्याचा परिणाम चौदा तासामध्ये दौंडमध्ये दिसायला सुरुवात होईल. आणि आज रात्रीपासून उजनी जलाशयात दौंडजवळून मिसळणारी पाण्याची आवक ही एक लाख दहा हजार ते एक लाख वीस हजार क्युसेक्स इतकी असणार आहे. घाटमाथ्यावर जो मुसळधार पाऊस सुरू आहे त्यामुळे इंद्रायणीमधून मोठ्या प्रमाणात पाणी दौंडजवळ येऊन मिसळत आहे. त्यामुळे धरण अत्यंत वेगाने भरणार आहे. हे धरण उद्यापर्यंत तर प्लसमध्ये येतच आहे. याचबरोबर हे धरण म्हणजे उजनी धरण हे महाकाय धरण आहे, ते सुद्धा वेगाने भरणार आहे, कारण पाण्याची आवक मोठ्या प्रमाणात सुरू झालेली आहे. भीमा खोऱ्यासह वरील धरणांवर पाऊस मोठ्या प्रमाणात पडला आहे, त्यामुळे तिथून पाणी सोडलं जाण्याची शक्यता आहे. सध्या खडकवासला त्याचबरोबर कासारसाई, वडिवळे या प्रकल्पातून पाणी सोडलं जात आहे. कलमोडी धरणापासून पाणी सोडलं जात आहे, ते चासकमानमध्ये जात आहे. त्यामुळे भविष्यात चासकमान म्हणून सुद्धा पाणी सोडलं जाण्याची शक्यता आहे. पुण्यातल्या पावसामुळे मात्र बंड गार्डनचा विसर्ग वाढत चाललेला आहे. याचबरोबर खडकवासल्याचा विसर्ग आहे, त्यामुळे उजनीमध्ये येणारी पाण्याची आवक ही आज रात्रीपासून एक लाख दहा हजार ते एक लाख वीस हजार क्युसेक्स इतकी असणार आहे. त्यामुळे उजनी जलाशय झपाट्याने भरणार आहे.